नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा बनाना अल्मन्ड केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत, अर्धा कप तेल, अर्धा कप दूध, दीड कप मैदा, पाऊण कप साखर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, एक टीस्पून बेकिंग पावडर, एक टीस्पून व्हॅनिला एसेन्स आणि पाव कप इतके बदाम या पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे मी एक मिक्सरचा भांड घेतलेला आहे, त्यामध्ये आपण घेतलेली साखर काढून घेणार आहोत आणि मिक्सरला बारीक दळून घेणार आहोत. इथे आपण साखर मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. आता आपण जी दोन केळी घेतलेली आहेत ते आपल्याला यामध्ये कट करून काढून घ्यायचे आहेत. यामध्येच आता आपण अर्धा कप जे तेल घेतलेलं आहे ते सुद्धा काढून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे तिन्ही जिन्नस पुन्हा मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस इथे आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. यावरती आता आपल्याला एक चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण जो मैदा घेतलेला आहे तो काढून घ्यायचा आहे. इथे आपण सर्व साहित्य एकाच कपने मोजून घेतलेलं आहे. सर्व साहित्याचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे, त्यावर जाऊन तुम्ही ते बघू शकता. यामध्येच आपण एक टीस्पून बेकिंग पावडर काढून घेऊया, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. आता आपल्याला हे तिन्ही जिन्नस व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आपण जे अर्धा कप इतकं दूध घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला अर्ध काढून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. बाकीचं जे दूध आहे ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
हे बघा, आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे, अजिबात यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाही. तर याच पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आता आपण घेतलेले बदामाचे काप काढून घेणार आहोत आणि व्हॅनिला एसेन्स. आता पुन्हा आपण हे मिक्स करून घेणार आहोत. केकसाठीचा बॅटर तुम्ही बघू शकता आपण किती घट्टसर ठेवून घेतलेला आहे. या पद्धतीचा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचा आहे. पुन्हा आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपलं केकसाठी लागणारं बॅटर बनून तयार झालेलं आहे. आता आपण हे टीन मध्ये काढून घेणार आहोत. इथे मी एक केकचा टीन घेतलेला आहे आणि त्यामध्ये बटर पेपर सुद्धा लावून घेतलेला आहे. आता केकचा बॅटर आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. सर्व केकचा बॅटर इथे आपण टीन मध्ये काढून घेतलेला आहे. वरून थोडेसे आपण बदामाचे काप काढून घेणार आहोत. हे बघा, आता आपल्याला या पद्धतीने थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जी काही हवा तयार होते ती निघून जाईल. आता आपण हे बेक करण्यासाठी ठेवून घेणार आहोत. इथे आपण ओव्हन दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतलेला आहे. केकचा टीन आतमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि एकशे ऐंशी वरती आपल्याला पस्तीस मिनिटांसाठी केक बेक करून घ्यायचा आहे. पस्तीस मिनिटांसाठी इथे आपण केक बेक करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये टूथपिक टाकून चेक करणार आहोत. हे बघा, पूर्ण क्लीन निघतेय, म्हणजे इथे आपला केक पूर्णपणे बेक झालेला आहे. आता आपल्याला हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर थंड करत ठेवताना आपण यावरती एक नॅपकिन ओला करून घेतलेला आहे, तो आपल्याला यावरती ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून ही वरची बाजू आहे ती कडक होणार नाही. तर हे बघा, या पद्धतीने आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. त्यानंतर आपण हा कट करून घेणार आहोत. इथे आपला केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, किती मस्तपैकी दिसत आहे. आता आपण हा कट करून घेऊया. हे बघा, किती मस्त सॉफ्ट असा केक इथे आपला बनून तयार झालेला आहे. आता उर्वरित जो केक आहे तो सुद्धा आपण कट करून घेऊया आणि याची प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपला बनाना अल्मन्ड केक बनून तयार झालेला आहे. चवीला अगदी जबरदस्त लागतो. जर का तुमचे मुलं केळी आणि बदाम खायला नाक मुरडत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही या पद्धतीने केकद्वारे खायला देऊ शकता. तर आजची ही केकची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.